चला, बाय बाय, अलविदा.
चल बाय बाय बाय. ए, तू एक गोष्ट ऑब्झर्व केलीस का?
काय झालं? काय काय राहिले का?
ए, नाही नाही नाही, अरे आपल्या पूर्ण ट्रिप मध्ये आपण भांडलोच नाही आईच्या गावात.
हं? हा हा हा, हा. अरे मी किती कंट्रोल ठेवलं तुला सांगू, मी ठरवून चाललो मी भांडणार नाहीये.
नाही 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 नाही, सगळ्यात जास्त कंट्रोल मीच केलं हे मला माहितीये. कारण आहे ना, लक्षात आहे तुझं, तू कडी लावलेली बाथरूम मध्ये होती मी, किंवा लाईट पण बंद केलेली, मी काहीच बोलली नव्हती हा.
हा, मी मला शिवी दिलेली, मला शिवी दिलेली हा, बघ.
लगेच संपलेलं ते.
हा,
मी शिवी दिली, हे हे चल, संपलं.
एक एक सांगू, तुझा क्लिप पडला ना क्लिप, मला काय काय बोललेलीस तू, तरी पण मी बोललो की नाही, मी नाही काय बोलले, मी कंट्रोल ठेवलं मनावरती, बोललो की जाऊ दे,
हा, पण ते कसं छोटस पट थांबवलेलं, भांडण नाही, आर्ग्युमेंट होती ती.
छोटस का. हा, माझा फोन पाडलास, मी काय बोललो बघितलं, मी किती कंट्रोल ठेवलं. मग एक अरे एक नंबरची भांड करतो तू, नको मला उदाहरण देऊ, असं काय रे, मला बोलायचंच नाही, राहू दे.
नाही, तू काय बोलला? भा- भांडखोर
भांडकर नाही बघ, तुझं घर ना इथं घर आलेलं आहे, तुला गप घरी जा, आपल्याला भांडायचं नाहीये.
नाही, दो, दोन मिनिट, तू मला भांडखोर बोलला
भांडलं ते असं तोंडातून निघाला चुकून, म्हणजे आपल्याला भांडायचं नाहीये.
नाही, म्हणजे तुला नक्की बोलायचं काय? म्हणजे मीच भांडले.
अरे नाही बघ, अरे यार सॉरी, बघ तुझं घर आलं, तू जा ना, मला कशाला भांडायला लावते.
मी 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 पूर्ण मी पूर्ण ट्रिप मध्ये भांडलेली नाही, फक्त आर्ग्युमेंट केली हा. मी तू आता हे बोलून दाखवतोस मला की मी भांडली, म्हणजे तू मला पॉइंट आउट करून सांगतोय तू हे केलंस.
हे बघ तू ते आपण जे
नाही हा, हे नाही चालणार.
आपण जे केलं नाही तू करायला लावतेस, तू जा ना घरी, आलं ना घरी, जा ना आता घरी.
अतिश, तू ना कधी तू कधी सुधारणारच नाही, तू असाच राहणार लक्षात ठेव.
हा हा मी भांडलो, मी भांडलो, मी भांडलो, मी भांडलो, हा मी भांडलो, तू चांगली आहे.
डो सणकवीन एक.
हा हा जा जा, तू चांगली, मी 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 भांडलो हा बाई.
ए जाना, ए जाना.
हा.